नमस्कार मंडळी, आज आपण रणजित देसाई यांनी लिहिलेल्या प्रतीक्षा या कादंबरीची ओळख करून घेणार आहोत. पृष्ठसंख्येने ही कादंबरी खूप लहान असल्यामुळे आपण तिला लघु कादंबरी असे देखील म्हणू शकतो. या कादंबरीचा नायक मिलिंद आणि त्याच्या आयुष्यात आलेल्या तीन व्यक्ती यांच्या आयुष्यातल्या केवळ 10 ते 12 दिवसांच्या परिघात या कादंबरीची कथा घडते. पृष्ठसंख्येने जरी ही कादंबरी लहान असली तरी ही एक हळुवारपणे फुलणारी प्रेमकथा आहे. कथेचा नायक मिलिंद हा एक सुखवस्तू घरातला तरुण. लहानपणापासून आईवडिलांच्या मायेला पारखा झालेला, प्रेमात अपयश आलेला हा मिलिंद मनशांतीसाठी हिमालयाच्या परिसरात भटकत असतो. याच भटकंतीदरम्यान एका मठामध्ये मुक्कामाला राहिलेल्या मिलिंदची गाठ पडते बाबांशी आणि त्यांच्यासोबतच्या नंदिनीशी. एकेकाळी शहरामध्ये व्यवसायाने डॉक्टर असलेले हे बाबा सध्या हिमालयाजवळच्याच गावांमध्ये वैद्य म्हणून काम करत असत. पत्नीच्या निधनानंतर त्यांनी हे संन्यासी जीवन स्वीकारले होते आणि त्यांच्या मुलीसमान असणारी नंदिनी ही आपल्या छोट्या मुलाला घेऊन बाबांसोबतच राहत असते. स्वतःच्या आयुष्यात प्रेमाला पारखी झालेली ही तीन माणसे आपापल्या परीने याचा अर्थ लावत असतात, आपापले मार्ग काढत असतात आणि मुख्य म्हणजे एकमेकांना समजावून घेत असतात. आत्तापर्यंत कधीही न मिळालेली आपुलकीची वागणूक मिलिंदला त्यांच्या सहवासात मिळते आणि 2 दिवसांचा त्याचा मुक्काम 10 दिवसांवर पोहोचतो. या दिवसांमध्ये झालेल्या संभाषणांमधून, बाबांच्या चिंतनशील स्वभावातून आणि त्यांच्या विचारांमधून मिलिंदचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. पुढे कथेत बाबांचा आणि नंदिनीचा भूतकाळ, मिलिंद आणि नंदिनीमध्ये तयार होणारे नाते आपल्यासमोर येत जाते. ही कादंबरी वाचताना आपल्याला पण काही गोष्टी नव्याने कळतात किंवा इतर व्यापांमध्ये काही गोष्टींवर विचार करायचा आपण विसरून गेलेलो असतो. तो विचार करायला ही कादंबरी भाग पाडते. जर तुम्ही ही कादंबरी आधीच वाचलेली असेल तर तुम्हाला ती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर ती वाचलेली नसेल तर एकदा नक्की वाचून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.